आपल्या सर्वांच्या आवडत्या या हापूस आंब्याला जगभरात अल्फान्सो या पोर्तुगीज नावाने का बरं ओळखलं जातं, चला जाणून घेऊयात. तर झालं असं की पंधराव्या शतकात पोर्तुगीज जगभरातील व्यापारावर नियंत्रण मिळवण्यासाठी निघाले होते आणि याच मोहिमेचा भाग म्हणून आशिया खंडात लाल मिरची, टोमॅटो आणि बटाट्याची शेती मोठ्या प्रमाणात कशी केली जाईल याची देखरेख करण्याचं काम जनरल अल्फान्सो अल्बकर्क हा पोर्तुगीज अधिकारी करत होता. त्याच्या याच प्रकल्पाचा भाग म्हणून अल्फान्सोने भारतीय आंब्यांवरही वेगवेगळ्या प्रक्रिया करायला सुरुवात केली होती. आता मूळ भारतीय आंबा हा मऊ आणि रसाळ होता, तो फक्त चोखूनच खाता येत असे. परंतु अल्फान्सोला मात्र एक असा आंबा बनवायचा होता जो घट्ट असेल आणि कापूनही खाता येईल. आणि यासाठी त्यांनी भारतीय आंब्यांवर वेगवेगळे प्रयोग करायला सुरुवात केली आणि बऱ्याच प्रयत्नानंतर त्याला हा असा आंबा बनवण्यात यश सुद्धा आलं. अशा प्रकारे एका पोर्तुगीज अधिकाऱ्याने भारतीय आंब्यात सुधारणा करून तो जगभरात पोहोचवण्यासाठी मोठा हातभार लावला आणि अल्फान्सो अल्बकर्कच्या याच प्रयत्नांमुळे भारतीय आंबा हा उर्वरित देशांमध्ये अल्फान्सो म्हणून ओळखला जाऊ लागला.
In India, this is considered the king, Alphonso mango.
तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारचा आंबा सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.